नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
हिंगणघाट होमगार्डच्या सतर्कतेनं खेळण्याचा माल विक्रेत्याला परत मिळालाय. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तावर असलेल्या होमगार्ड पथकाने आपल्या सतर्कतेने एका खेळण्याच्या विक्रेत्याचा हरवलेला माल शोधून त्यास परत सुपूर्द केलाय. घटना 3 एप्रिलच्या मध्यरात्री घडली आहे. होमगार्ड अधिकारी आणि सार्जेंट पेट्रोलिंग करत असताना डागा मिलच्या मागे एक व्यक्ती संशयितरित्या फिरताना आढळलाय. विचारपूस केल्यावर त्यांना आपलं नाव सूरज तिडेकर असल्याचं सांगितलंय. त्याच्या मालवाहक गाडीतून खेळण्यांनी भरलेले अंदाजे 25,000 किमतीचा माल हरवला होता. याची गंभीर दखल घेत होमगार्ड अधिकारी आकाश वाकेकर आणि सार्जेंट आकाश खरखाटे यांनी शोध मोहीम सुरू केली. मध्यरात्रीच त्यांना खेळण्याचा बोरा सापडला. त्यांनी त्वरित सूरज तिडेकर याला फोन करून त्याच्या मालाविषयी माहिती दिली आणि सकाळी पोलीस ठाण्यातून तो सुपूर्द करण्याचं आश्वासन दिलंय. आज सकाळी होमगार्ड पथकाने प्रामाणिकपणे संपूर्ण माल सूरज तिडेकर याला सुरक्षितरित्या परत दिलाय. सामान परत करतेवेळी पोलीस उपनिरीक्षक पाटील साहेब, तालुका समादेशक कैलाश रोकडे, वरिष्ठ पलटण नायक मनोहर धवळे, चंद्रशेखर देशकर, पलटण नायक आकाश वाकेकर, सार्जेंट आकाश खरकाटे, सैनिक अब्दुल कदीर बख्श, राजाबाबू मोगरे आणि करण पंचभाई उपस्थित होते. होमगार्ड पथकांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक. होमगार्ड दल केवळ आपत्तीकालीन परिस्थितीतच नव्हे तर समाजातील प्रत्येक घटकांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असते. त्यांच्या प्रामाणिकपणा आणि जबाबदारीमुळे एका व्यापाऱ्याचा मोठा आर्थिक तोटा टळलाय. वेळप्रसंगी नागरिकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र कर्तव्य बजावणाऱ्या या होमगार्ड जवानांचं कार्य निश्चितच प्रेरणादायी आहे. त्यांच्या सतर्कतेमुळे समाजातील विश्वास दृढ होतो आणि पोलीस प्रशासनाला महत्त्वाची मदत मिळते. हिंगणघाटमधील नागरिकांनी देखील होमगार्ड पथकांच्या या प्रामाणिक आणि निस्वार्थ सेवेला मनपूर्वक सलाम केलाय. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
माझं नाव सूरज तोडेकर आहे. मी हिंगणघाटला राहतो आणि मी नागपूरहून माल आणला. रात्री हिंगणघाट नांदगावच्या रस्त्यातून इकडे येत होतो. माझा माल रस्त्यामध्ये पडला तो समीर भाऊ कुंडावरच्या घराकडे. मी चाललो होतो वाघिलीला. तिथून मग मला साहेब भेटले, होमगार्ड सर. तर त्यांना सांगितलं का पेट्रोल पंप आहे बा, तिथं साहेब उभे दिसले मला. मी त्यांना सांगितले का सर, माझी अशी अशी घटना झाली आहे बा, तुम्हाला मिळालं का? तर त्याही म्हणाले का माझी पेट्रोलिंग आहे बा, अगर मिळाला तर तुम्हाला भेटून जाणार. माझा नंबर घेतला आहे त्यांनी. त्यांनी मग मला 2 वाजता रात्री फोन केला. त्यांनी सांगितलं मला का तुझी वस्तू मिळाली आहे बा, सकाळला घेऊन जाशील. माझं सामान सही सलामत मला मिळालेलं आहे. सरांनी सांगितलं का तुझं सामान आहे, तू घेऊन जा बा. सर्व मी होमगार्ड सरांचा आभारी आहो.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.